आज आपण धाराशिव उस्मानाबाद शहरामध्ये खाजानगर भागामध्ये आलो आहोत. या साठलेल्या पाण्याची मागच्या 8 दिवसापूर्वी अशीच बाईट केली होती, याचा इम्पॅक्ट झाला आणि खडतर प्रवास यूट्यूब चॅनलची बातमी कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग चव्हाण साहेबापर्यंत पोहोचली आणि त्यांनी ताबडतोब या सार्वजनिक विभागाच्या अंतर्गत येणारे जे रोड आहेत, ज्या ठिकाणी पाणी साठलेलं आहे ते साठलेलं पाणी लोकाला धोकादायक होतं. या ठिकाणी पाणी साठल्यामुळे बऱ्याचशा या जा करणाऱ्या लोकांना त्रास होत होता. वर्षापासून या ठिकाणी मागणी होत होती. या ठिकाणी मासे पकडण्याचं आंदोलन सुद्धा झालं होतं. मागच्या 8 दिवसापूर्वीच खडतर प्रवास युट्यूब चॅनलला ही बातमी दाखवली होती. त्या बातमीचा इम्पॅक्ट झाला आणि खाजानगरमध्ये आता बँडशीच्या माध्यमातून काम सुरुवात झालेली आहे. अशाच वेगवेगळ्या बातम्या आपण शहर स्वच्छता करण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनलकडून दाखवत आहोत. शहरासाठी 1 कोटी 45 लाख रुपये, 145 कोटी रुपये शहर स्वच्छता करण्यासाठी आले आहेत असं बोललं गेलं. तशा पद्धतीचे डिजिटल लावले गेले, पण त्या पद्धतीनं शहरातलं काम केलेलं दिसत नाही. नाल्या नाहीत, रोड नाही, लाईट नाही, अशा पद्धतीचं शहरामध्ये काम होत असलेलं दिसत नाही. काम शहरामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम व्हावं म्हणून खडतर प्रवास युट्यूब चॅनल गल्ली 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 गल्लीत बोळा बोळा जाऊन नाले आहेत का, रोड आहेत का, लाईट आहे का याच्याकडे लक्ष देतोय आणि हेच लक्ष कायमस्वरूपी नगरपालिकेचे शिव असतील, बँडशीचे अधिकारी असतील, यांनी या शहराकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. हे काम आता चालू आहे, पण तात्पुरत्या स्वरूपाचं काम चालू आहे. त्या ठिकाणी नाली काढली जात नाही, तर गाळ काढला जातो, फक्त पाणी काढून देण्याचं काम चालू आहे. या ठिकाणी नाली काढणं गरजेचं आहे आणि कायमस्वरूपी काम गरजेचं आहे, काम करणं गरजेचं आहे असं येथील भागातल्या लोकांचं म्हणणं आहे. काय म्हणणं आहे साहेब तुमचं? बोला बोला.
ये तात्पुरता नाली निकाल रहे हैं खाली.
देखो.
ये तात्पुरता नाली निकाल रहे. अब इसका सोल्यूशन कुछ ही नहीं है, खाली थुक्का थुक्का लगा के जा रहे हैं. अब मेरा हमारा क्या मानना है, पूरी नाली बना के दिए तो फायदा है. अभी थोड़ा सा काट रहे, तुम जा रहे निकल के. बच्चे गिर रहे, छोटे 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 बच्चे गिर रहे हैं.
या ठिकाणी तुम्ही मासे पकडण्याचं आंदोलन सुद्धा केलं होतं.
काय झालं? काय बी झालं, आश्वासन दिले आणि गेले.
मग नगरपालिका काय म्हणते या विषयावर? बँकचे अधिकारी काय म्हणतात? की बँकेने काम चालू झालं गाळ काढण्याचं, पण नाली नाली काढली जात नाही.
बजेट नाही आहे बोलतो.
काय मागणी आहे तुमची आता?
नवीन नाली द्यावं म्हणून.
बर, तिकडल्या बाजूला नाली आहे ना तुमच्याकडे?
है ना, अंदर भी नाली है मगर अंदर चौक नगर परिषद अंदर.
मग हे नाली कोणाच्या अंतर्गत आहे? नगरपालिकेच्या अंतर्गत. हे रोड?
82 मध्ये आहे.
मग नगरपालिका काय म्हणते आता?
आम्ही बोलते वो काढेंगे बोलते वो.
बरं, ब्याऐंशीकडे काय मागणी आहे तुमची?
नवीन नाली नवी बना के देना.
हे काय करायला आता?
साफ कर साफ.
साफ करले म्हणजे हे पाणी फक्त काढून द्यायलेत.
हा.
ओरिजिनल ओरिजिनल काम नाही.
काम नाही.
असे किती खड्डे आहेत?
लॉलीपॉप.
किती खड्डे आहेत असे? किती पाणी ठिकाणी जाते?
होत आहे. तुम्हीच गिनो, गिने तो कम से कम 15-20 निकलेंगे ऐसे.
तर हे तात्पुरत्या स्वरूपाचं काम चालू आहे असं खाजानगर भागामधील जनतेचं मत आहे. फक्त लोकांना आश्वासन देणे, तात्पुरत्या स्वरूपाचं काम करणे, मग शहर विकासासाठी आलेले पैसे कुठं खर्च करतात हे अजून लोकांना कळलेलं नाही. फक्त कर टॅक्सच्या माध्यमातून जनतेच्या खिशातून शासन पैसा घेत आहे, पण त्या पैशाचा वापर उस्मानाबाद शहरासाठी होत नसल्यानं दिसत आहे. आणि हे बातमी मागील 8 दिवसापूर्वी खडतर प्रवास यूट्यूब चॅनलनं दाखवली होती. त्याचाच परिणाम म्हणून हे फक्त पाणी काढून देण्याचं काम चालू झालेलं आहे. या भागातल्या लोकांचं म्हणणं आहे की कायमस्वरूपी नाली काढून द्यावी, ही त्यांचं म्हणणं आहे, ही त्यांची मागणी आहे. बघूया येणाऱ्या काळामध्ये हे मागणी प्रशासन पूर्ण करते का. येणाऱ्या काळातच मी खडतर प्रवास युट्यूब चॅनल संपादक प्रभाकर लोंढे या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.